पदभार घेताच जळगाव जामोद तालुक्यात आयपीएस श्रनिक लोढा यांच्या पथकाची धडाकेबाज कामगिरी. 25 लाखाच्या गुटख्यासह तीन आरोपी जेरबंद. अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांच्यानंतर आलेले अप्पर पोलीस अधीक्षक आयपीएस अधिकारी डॉक्टर श्रनिक लोढा यांच्या पथकाने जिल्ह्यात धडाकेबाज कारवाईला सुरुवात केली आहे. पदभार स्वीकारताच जळगाव जामोद पोलीस स्टेशन हद्दीतील सुनगाव गावामधून जामोदकडे जाणाऱ्या महाराष्ट्रामध्ये प्रतिबंधित अवैध गुटख्याचे वाहन पथकाने पकडून वाहनासह 34,42,225 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जळगाव जामोद पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू असून अप्पर पोलीस अधीक्षक आयपीएस डॉक्टर श्रनिक लोढा यांनी पदभार स्वीकारताच जिल्हाभरात अवैध धंदेवाल्याचे धाबे दणाणले असल्याचे समजते. जळगाव जामोद पोलीस स्टेशन हद्दीमध्ये झालेल्या कारवाईने जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे धाबे दणाणले आहे. आयपीएस डॉक्टर श्रनिक लोढा यांच्या पथकाला जळगाव जामोद येथून मोठ्या प्रमाणात गुटख्याची अवैध वाहतूक सुरू असल्याची गुप्त माहिती मिळाल्याने पथकातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी जळगाव ते जामोद रोडवरील सुनगाव येथे नाकाबंदी केल्यानंतर भरधाव वेगात येणारे बोलेरो पिकअप वाहन क्रमांक MH 30 BD 5546 अडविले व झडती घेतली असता त्यामध्ये प्रतिबंधित पान मसाला व सुगंधित तंबाखूने भरलेले कट्टे मिळून आले. यामध्ये 56,250 किमतीचे पान बहार, 1,08,000 किमतीचे प्रीमियम ZL प्रत्येकी रुपये 48 किमतीचे, 44,000 रुपये किमतीचे प्रीमियम राजनिवास सुगंधित पान मसाला, 44,000 रुपये किमतीचे V1 सुगंधी तंबाखू, 3,96,000 किमतीचे केसरयुक्त विमल पान मसाला, 15,000 रुपये किमतीचे V1 सुगंधित तंबाखू, 2,35,000 रुपये किमतीचे केसरयुक्त विमल पान मसाला प्रत्येकी रुपये 470 किमतीचे, 23,400 रुपये किमतीचे V1 सुगंधित तंबाखू प्रत्येकी रुपये 30 किमतीचे, 1,17,000 किमतीचे केसरयुक्त विमल पान मसाला प्रत्येकी रुपये 150 किमतीचे, 2,40,240 किमतीचे V1 सुगंधी तंबाखू प्रत्येकी रुपये 33 किमतीचे, 7280 पॅकेट्स, 13,61,360 किमतीचे केसरयुक्त विमल पान मसाला प्रत्येकी 187 किमतीचे प्रत्येकी 22 पाऊचच्या 7280 पॅकेट्स असा एकूण प्रतिबंधित पान मसाला व सुगंधित तंबाखू किंमत 25,42,250 तर वाहन किंमत 9 लाख रुपये असा एकूण 34,42,250 रुपयाचा मुद्देमाल व तीन आरोपी आयपीएस डॉक्टर श्रनिक लोढा यांच्या पथकाने ताब्यात घेतले आहे. सदर घटनेची तक्रार अन्न सुरक्षा अधिकारी, अन्न व औषध प्रशासन विभागाचे गुलाबसिंग किर्ता वसावे यांनी दिनांक 16 मार्च रोजी जळगाव पोलीस स्टेशन फिर्याद दिली आहे. यांच्या फिर्यादीवरून आरोपी शुभम राजू भौटे, वय 24 वर्ष, राहणार लाडनापूर, तालुका संग्रामपूर, राहुल दिलीप जयस्वाल, वय 34 वर्ष, राहणार शिरसोली, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला, प्रवीण सुनील मुरखे, वय 23 वर्ष, राहणार लाडनापूर, तालुका संग्रामपूर यांच्या विरोधात ॲक्ट क्रमांक 154/2025, कलम 223, 274, 275, 123, भारतीय न्याय संहिता 2023 सह कलम 26(2) अन्न सुरक्षा मायके कायदा 2006 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून तीनही आरोपींना दिनांक 18 मार्च 2025 पर्यंत पोलीस कस्टडी सुनावली आहे. पुढील तपास जळगाव जामोद पोलीस करीत आहे. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.